15 वर्षाखालील शालेय फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पन्हाळ्याच्या संजीवन स्कूलनं स्थानिक न्यू होरायझन स्कूलचा 3-0 असा पाडाव करून विजेतेपद मिळवलं. संजीवनचा खेळाडू पृथ्वीराज चव्हाणनं स्पर्धावीरचा बहुमान पटकावला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत सुनील चौगुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ MR हायस्कूलच्या मैदानावर गेले 2 दिवस ही आंतरराज्य स्पर्धा सुरू होती. स्पर्धेत Kolhapur, बेळगाव, सोलापूर जिल्ह्यातील 12 संघांचा सहभाग होता. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत सुनील चौगुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ MR हायस्कूलच्या मैदानावर आंतरराज्य फुटबॉल स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये अंतिम सामन्यात स्थानिक न्यू होरायझन संघानं पूर्वार्धात चिवट खेळ करत संजीवनला बरोबरीत रोखलं. होरायझनचा गोलरक्षक वीर पाटील, प्रणव जगतापनं गोल जाळीसमोर अभेद्य बचाव ठेवला. मात्र उत्तरार्धात संजीवननं अधिक आक्रमकपणे खेळत होरायझनच्या गोलक्षेत्रात मुसंडी मारली. 34व्या मिनिटाला आदिराज जाधवनं मैदानी गोल करून कोंडी फोडली. पाठोपाठ पृथ्वीराज चव्हाणनं गोल करून आघाडी 2-0 अशी वाढवली. सामना संपण्यास 1 मिनिट असताना विकास सिंगनं संघाचा तिसरा गोल करून विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलं. दरम्यान संजीवननं शिवराज स्कूलचा 5-0 तर होरायझननं अभिनव स्कूलचा 1-0 पराभव करून अंतिम फेरी गाठली होती. माजी उपनगराध्यक्षा कावेरी चौगुले, युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी, खजिनदार महादेव पाटील यांच्या हस्ते विजेत्या उपविजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. ओमकार सुतार, सूरज कोंडुस्कर, सूरज हनिमनाळे, प्रसाद पवार, प्रवीण पोवार, सुश्रत सासने, पार्थ मेहत्री, दत्ता चव्हाण यांनी पंच म्हणून काम केलं. प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविका स्पर्धेचा आढावा घेतला. यावेळी रफिक पटेल, नचिकेत भद्रापूर, MS Bojgar यांना नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रशांत बाटे, अरविंद पाटील, प्रशिक्षक अमित साळोखे, गजानन कुर्डे, सौरभ जाधव यांच्यासह खेळाडू, प्रशिक्षक आणि पालक यावेळी उपस्थित होते.